तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं TU ani Mi. थोडा रुसवा, थोडी मस्ती आणि थोडी गाणी, TU ani Mi. वेचून काड्या छोटूस घरट बांधणारे TU ani Mi. भातुकलीचा डाव मांडून खेळणारे TU ani Mi. तुझ्या माझ्या संसाराला आणि काय हवं TU ani Mi. थोडा रुसवा, थोडी मस्ती आणि थोडी गाणी, TU ani Mi.
तर त्यासाठी तुम्हाला हे चीज, साखर वगैरे या सगळ्या गोष्टी आयुष्यात अवॉइड कराव्या लागतात. इवन गुळसुद्धा. जर तुमचं आयुष्य जर हेल्दी असेल तर तुमचा पार्टनर हेल्दी असेल तर तुमचं लाईफस्टाईल म्हणजे दोघांचा पार्टनरचं लाईफस्टाईलसुद्धा.
काय गर्दी आहे माहितीये रस्त्यावर, एवढी माणसं आहेत बाहेर आणि मार्केटमध्ये तर पाय ठेवायला जागा नव्हती. आणि त्यात तो लिपस्टिकवाला, त्याने तर माझं डोकंच फिरवलं. त्याला किती वेळा मी सांगितलं की क्रॅनबेरी शेड दे, तो भलतेच रंग आणत होता प्रत्येक वेळी. त्याला साधं क्रॅनबेरी शेड नाही कळत.
त्याला सांगायचं डार्क पिंक दे म्हणून.
हेच हेच म्हणाला तो पण. अरे डार्क पिंक वेगळं, क्रॅनबेरी वेगळं, तुम्हा मुलांना साधे रंग कळत नाहीत का रे?
नाही नाही, आम्हा मुलांचा प्रॉब्लेम नाहीये, तुम्हा मुलींचा प्रॉब्लेम आहे. तुम्हा मुलींना वेगळेच रंग कळतात ना.
कारण आम्ही तुम्हा मुलांसारखे रंग बदलत नाही ना म्हणून.
झालं? काय काय आणलंस ते सांग.
बरेच काय काय घेऊन आले. Peanut butter, garlic bread, garlic butter, cheese, cake.
अजून?
तू सांगितलेलं पण आणलं, भाज्या पण आणल्यात मी, टोमॅटो, कांदा, सॅलेड सगळं आणले.
तुला माहिती यात किती कॅलरीज असतात?
मग
मग काय, मग जाड होऊ आपण, पोट सुटेल आपलं, डबल चिन येईल, आकारमान बदलेल, कसं दिसू आपण?
आधी तू प्रोफेशन बदलतोय?
झाली फालतूगिरी करून?
मग काय हे अचानक हेल्थ कॉन्शियस का झालेस?
आत्ताच मी एक पॉडकास्ट ऐकलाय.
रील बघितलं असशील.
पॉडकास्टच. त्यात असं सांगितलं की आफ्टर मॅरेज तुमच्यासाठी हेल्थ फार इम्पॉर्टंट आहे आणि त्याचा परिणाम तुमच्या रिलेशनशिपवर होतो.
मग
काय सारखं मग मग मग? अगं तुला कळतंय का आपलं रिलेशनशिप किती महत्वाचं आहे? लग्न झालं आपलं, त्यामुळे आत्ता हेल्थ फार इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे आपण आजपासून, आजपासून नाही, आत्तापासून डाएट सुरू करतोय.
काय
तुला माहिती आहे ना, मला सतत ऍसिडिटी होत असते आणि सतत ऍसिडिटी झाल्याने काय होतं माहिती?
काय होतं?
हार्ट अटॅक येतो. आणि तुला सुद्धा सतत ऍसिडिटी होत असते.
माझी जागरणामुळे होते.
असं तुला वाटतंय, पण तसं नाहीये सायली. आणि मला तू फार महत्वाची आहेस ग. त्यामुळे आजपासून आपण डाएट सुरू करतोय. आजपासून आपण बारीक होणार आहोत.
Okay, all the best.
All the best आपल्या दोघांसाठी. आपण दोघे बारीक होणार आहोत. त्यामुळे butter, garlic bread, cheese, cake, गोड शिरा, फोडणीचा भात हे सगळं बंद. सगळ्यात महत्वाचं चहा बंद.
काय? चहा का बंद? आधी यार,
बंद म्हणजे बंद.
आधी
काय
तुझ्याच्याने होणार नसेल तर मी येऊ का किचन मध्ये? मला खूप भूक लागली आहे.
किचन मध्ये यायची काही गरज नाहीये. आता मी जे काही बनवलंय ना ते खाल्ल्यानंतर तू बोट चाटत बसणार आहेस.
हो
हो.
आधी, भुकेने माझ्या पोटात कावळे ओरडतायत आता. भूक भूक भूक.
कावळे कसे भूक भूक ओरडतील? भूक भूक तर कुत्रे ओरडतात ना.
झाला फालतू जोक मारून झाला. आधी भूक लागली आहे यार.
होल्ड your कुत्रे अँड कावळे. I am coming there. डोळे बंद कर.
केले.
सरप्राईज!
हे काय?
आजचं लंच.
या उकडलेल्या भाज्या, याला तू लंच म्हणतोस?
या उकडलेल्या भाज्या नाही आहेत, it's sprouts.
हा तेच ते.
तेच ते नाही.
एवढा वेळ घेऊन तू हे बनवलंस? मला वाटलं किमान श्रीखंड पुरीपर्यंत जाशील.
गोड तर अजिबात देणार नाही मी तुला. सो प्लीज. झाली कमाल केल्याने खूप टेस्टी लागते. कसं आहे?
पण यात मीठ पण नाहीये.
मीठ नाहीच टाकत. मिठाने ब्लड प्रेशरचा प्रॉब्लेम होऊ शकतो माहिती तुला?
थोडं तरी घाल ना, टेस्टलेस आहे हे.
खूप प्रेमाने बनवले मी,
तरी टेस्टलेस आहे.
खूप जास्त प्रेमाने. तरी खायचंच आहे. टेस्टलेस असलं तरी खायचंय.
नाही
लंच पण हेच, डिनर पण हेच, हेच खायचंय.
नाही.
हो, मस्त लागतात बघ.
नाही.
मस्त आहेत ना?
आधी ऐक ना, मी आत्ताच झेडमार्ट मधनं सगळं भरलं होतं रे. त्या सगळ्या गोष्टी खूप महाग मिळतात.
आपल्या जीवापेक्षा महाग आहेत या.
एक काम करूया, एका महिन्यात मी हे सगळं संपवेन. एक महिन्यानंतर सुरू करूया.
एका महिन्यात एखाद्या हिरोईन सारखी झिरो फिगर होशील तू, मग thank you म्हणशील मला.
पाहिजे तर मी आत्ताच thank you म्हणते, पण हे नको ना टाकूया आपण.
तुला हे महत्वाचं आहे की आपली हेल्थ महत्वाची?
हे
सायली,
नाही म्हणजे सगळंच महत्वाचं आहे. बरं एक काम कर, असं सगळं एकदम टाकू नको, हळूहळू टाकूया आपण. ते बटर राहू दे ना
तुला माहितीये बटरमध्ये किती कॅलरीज असतात? 717 कॅलरीज असतात.
बस.
आपलं कोलेस्ट्रॉल केवढं वाढेल माहितीये? किती धावावं लागेल आपल्याला?
अच्छा एक काम करू, बटर टाकून दे, पाहिजे तर पीनट बटर ठेवूया, ते तर हेल्दी असतं ना.
बाहेरचं आहे की नाही? बाहेरचं काहीच हेल्दी नसतं, घरचं ते पौष्टिक. तू पीनट बटर घरी बनव, मग ते पौष्टिक होईल.
इतके दिवस पीनट बटरचा डबा संपला की बोट टाकून टाकून चाटून खायचास रे तू. आता मला पौष्टिकच्या गोष्टी सांगतोयस.
या खाण्यात अजून काहीतरी राहिलंय वाटतं, नीट चेक करतो.
आधी नको ना.
सायली, सायली, सायली,
हा काय यार, आधी किती मस्त स्वप्न पडलं होतं मला. माहितीये आपण दोघं एका मोठ्या राजवाड्यात होतो. आपल्या समोर असं मस्त थाळी होती, पंचपक्वान्न होती, त्याच्यामध्ये पुरणपोळी होती आणि ना गुलाबजाम होते. तू तुझ्या हाताने गुलाबजाम भरवत होतास मला. पहिला घास घेणारच होते मी, एवढ्यात तू मध्ये आलास.
झालं स्वप्नात उठलं, निघायचं आता.
असं जॉगिंगला आता दुपारी
जॉगिंगला नाही, आपण चालायला चाललोय.
चालायला कशाला जायचं? हे बघ, आयुष्यात कुठेही जायचं असेल ना तर गाडीने जायचं, स्कूटीने जायचं, रिक्षाने जायचं, पेट्रोलचे पैसे मी देईन.
संपली फालतूगिरी. आपण आता 7 किलोमीटर चालायला जातो.
7 किलोमीटर कोण चालतं? अरे शहर बदलतं अख्खं 7 किलोमीटरवर.
तुला माहितीये का याचे फायदे किती आहेत?
कसले फायदे? तोटा आहे तोटा. 7 किलोमीटर चाललो तर माहितीये आपले पाय किती दुखतील आणि घरचं काहीच काम होणार नाही, जेवण होणार नाही, भांडी ओटा काही होणार नाहीये. तो तोटा वेगळा.
या सगळ्याची जबाबदारी मी घेतली की नाही? किचन मी सांभाळणार आहे की नाही? सो अजिबात टेन्शन घेऊ नको. तुला माहितीये 7 किलोमीटर चालल्याचे किती फायदे आहेत? 700 कॅलरीज बर्न करू शकतो आपण 7 किलोमीटर नाही.
700 कॅलरीज बंद करतो.
हा
एक काम कर, आज बटर पावभाजी बनव, म्हणजे कसं 700 कॅलरीज इन करू आणि मग बंद करू. काय वाटतं?
तू तुझं तोंड बंद कर, काय वाटतं? चल चल, उठ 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 उठ, चल चल चल, उठ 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 उठ.
आधी माझ्याकडनं नाही होणार आता, मी दमले बस. पहिल्याच दिवशी माझ्या पूर्ण महिन्याचं तू कॅलरीज बर्न केलंय. महिन्याचं पण नाही, पूर्ण वर्षभराचे. नाही नाही, माझ्या आयुष्यभराच्या कॅलरीज बर्न झाल्यात. बस संपले मी.
माझी बायको थकली पहिल्या दिवशी.
हो.
जो नवरा आहे ना त्यासाठी, तुझ्यासाठी छान ज्यूस घेऊन येतो मी.
ज्यूस आणणार आहेस?
हा.
गुणाचा ग नवरा माझा. ज्यूस आण. आणि आपलं डाएट चालू आहे, फार साखर घालू नको, थोडीशी साखर घाल, मस्त गोड ज्यूस आण. आपल्या मेंदूसाठी गरजेची असतं ना साखर, म्हणून, बाकी काही नाही. आण.
आलोच, 5व्या मिनिटाला आलो. डान डान, माझ्या गोड बायकोसाठी गोड ज्यूस.
पिऊ?
एक मिनिट.
प्यायचंय.
चिअर्स. वन सिप डाऊन. हा,
काय आहे हे? किती वाईट लागतंय हे.
मस्त आहे ना?
इतकी वाईट चॉईस आहे तुझी.
आता तुझ्याशी लग्न केलंय मी, ठरव आता कशी असेल.
ई, याचा वास पण खराब झालाय. नको पिऊस ते, खराब झालंय, नको पिऊस ते.
ऐक ना, कारल्याचा ज्यूस आहे,
कारल्याचा ज्यूस.
रक्ताच्या शुद्धीकरणासाठी अतिशय महत्वाचा आहे. हेल्थ कॉन्शियस माणसाने रोज प्यावा, स्वतः आपल्याला रोज प्यायचा आहे.
आधी काय काय प्यायला लावतोस तू मला हे?
अभी तो पार्टी सुरू हुई है मेरे दोस्त.
मला नकोय, नकोय.
कसं नको आहे? बघू बघू.
हा नको.
हा, पी P P P P P. मेंदूपर्यंत साखर पोचली? मेंदूला गोड लागते ना ग. हा, आता पोचलं ना? हा, एका महिन्यात झिरो फिगर होणार बघ तू. सायली, सायली उठ.
2 मिनिटं.
2 मिनिटं नाही, 20 मिनिटं झाली. उठ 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 उठ, चल जायचं आपल्याला. चल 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 चल, उठ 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 उठ, चल.
आधी मला बरं नाही वाटत आहे,
हा, बरं नाही वाटत आहे? काय झालं?
मला ताप आलाय.
ताप आलाय?
हो,
सायली, तुला ताप नाहीये, तुझं अंग थंड आहे.
मला थंड ताप आलाय.
थंड ताप आलाय. अजून काय होतंय?
माझ्या पोटात पण दुखतंय, मला डोकं पण दुखतंय, मला कसं तरी होतंय, मला काहीतरी होतंय.
बरं, एकच मिनिट.
Doctor, sorry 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 sorry. हा, मला माहिती मी पहाटे फोन केलाय तुम्हाला, पण हा पण गोष्ट तेवढी सिरियस आहे. डॉक्टर, सायलीला खूप त्रास होतोय. म्हणजे तिला ताप आलाय, थंड ताप, आणि डोकं दुखतंय आणि पोटात दुखतंय, कसं तरी होतंय, खूप त्रास होतोय तिला डॉक्टर. हा, मेडिक्लेम आहे ना माझ्याकडे. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे. Thank you thank you thank you आणि सॉरी पुन्हा एकदा. चल.
मेडिक्लेम कशाला?
डॉक्टर म्हणाले की ऍडमिट करून टाकूया, म्हणजे टेन्शन नाही, कारण ही लक्षणं डेंग्यूची आहेत आणि डेंग्यूवर औषध नाही निघालं अजून. सो हे खूप सिरियस आहे.
ऍडमिट वगैरे कशाला करायचंय? मला काही नाही झालंय, मी ठीक आहे, मी बरी आहे.
मी नाटकं बंद करायचे आणि शिस्तीत धावायला यायचं माझ्याबरोबर.
धावायला जायचंय? तू जा, मला नाही यायचंय, मी झोपणार आहे. आधी, आदित्य ऐक ना, आधी प्लीज एकदा ऐकून घे.
काय ऐकून? हे जे काही करतोय ते आपल्यासाठी करतोय ना मी.
हो, मला कळतंय ते.
मग का वागत नाहीस तशी? का सिरियसली घेत नाहीस मला?
अरे मी घेते सिरियसली, पण
पण काय पण? हे जे काय करतोय आपल्यासाठी करतोय ना, आपल्या रिलेशनशिपसाठी करतोय ना, तू हेल्दी राहावी म्हणून करतोय ना मी.
मला माहितीये तू आपल्यासाठीच विचार करतोयस, तू माझ्यासाठी विचार करतोयस, पण या सगळ्यामध्ये माझं ओपिनियन कुठे आहे, माझा विचार कुठे आहे? तुला जे वाटतंय ते मलाही वाटायला हवं ना. आता आपल्याला जितकी गरज हेल्दी आयुष्याची आहे त्याहीपेक्षा हेल्दी रिलेशनशिपची आहे, आणि ते कुठल्याही जबरदस्तीने दिलेल्या ज्यूसने किंवा स्प्राउट्सने नाही मिळणार आहे. तुझं सगळं करेक्ट आहे, पण झिरो फिगर किंवा सिक्स पॅक्स ॲब म्हणजे हेल्दी नाही ना. आपण छान मनासारखं खाऊन पिऊन आनंदी राहू शकतो आणि ते खरं हेल्दी रिलेशनशिप आहे. आणि त्याही व्यतिरिक्त जर तुला वाटतंय की आता एक्सेसिव्ह वेट गेन होतंय आणि वेट लॉस करायलाच हवंय, तर आपल्या नॉर्मल डाएटमध्ये बेसिक चेंजेस करून वेळा पाळून सुद्धा आपण हेल्थ कॉन्शियस होऊ शकतो. त्यासाठी एवढं खेचून ताणून धरायची गरज नाहीये रे. बघ, म्हणजे माझं काही चुकत असेल तर तू सांग, मी चेंजेस करायला तयार आहे.
सांगू?
हो सांग,
खरंच सांगू?
खरंच सांग.
प्लीज आपल्यासाठी 2 चहा बनव आणि अजिबात गूळ टाकू नको, त्याच्यात साखर टाक. कालपासून मी चहाला मिस करतोय, एका दिवसात मी हरलोय.
काय?
खरंय तुझं, पटलंय मला.
तर हा हेल्थचा एपिसोड तुम्हाला आवडला असेलच हे आम्हा दोघांनाही माहितीच आहे. Thank you so much, thank you so much, thank you so much तुम्हाला पुन्हा एकदा. खरं तर ही अनाउन्समेंट करताना आम्हा दोघांना त्रास होतोय, पण
तुम्हीच सांगा हो.
तर 10 एपिसोड आपले पूर्ण झालेले आहेत आणि त्याला कमालीचा रिस्पॉन्स तुमचा मिळाला, त्याबद्दल खरंच मनापासून धन्यवाद. पण हा सीझन आपण इथे थांबवतोय. मी पुन्हा एकदा मेन्शन करतो की 10 एपिसोडचा हा सीझन आपण इथे थांबवतोय, कारण सिरियलचं शूटिंग, हे शूटिंग मला थोडे हेक्टिक येते, पण thodesefilmy तुम्हाला एंटरटेन करत राहणार आहे. आम्ही परत येणार आहोत, त्याआधी एक छान छोटासा प्रोजेक्ट घेऊन येऊ, त्यासाठी एक्सायटेड राहा. त्यात वेगळे कलाकार असतील, वेगळ्या गोष्टी असतील, पण गोष्ट मात्र तुम्हाला एंटरटेन करणारी नक्कीच असेल, कारण आपण सगळेच आहोत thodesefilmy. त्याआधी
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चॅनल बंद होत नाहीये, चॅनलवर नवनवीन प्रोजेक्ट येत राहणार आहेत, त्यामुळे स्टे ट्यून्ड. आणि
आणि काय नाही, I love you. आम्ही फक्त आणि फक्त म्हणजे मी तुमचाच आहे.